हे हे वाया हे वाया नाही घालवायचं आहे.
नंतर चाटायचं, हे चाटायचं
हे कॅमेरा ऑफ कॅमेरा मी चाटणार आहे.
चाटून खायचं.
चाटणार आहे.
आजचा बर्थडे पहिला एकटा गेला असा.
कपडे खूप खराब करतात, मी धुवत बसत नाही एवढं.
जिंदगी के रास्ते में नई बातें बनी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. आज आहे प्रीतमचा बर्थडे. प्रीतम चार पाच दिवसांपूर्वीपासून बाहेर गेलेत आणि मी आले कोमलच्या घरी आणि मी इकडेच आहे. तर प्रीतम आता मला घ्यायला येत आहेत. मला बोलले आपण घरी जाऊयात आता, कारण की घरी पण कामं वगैरे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आता मी जाणार आहे घरी. तर प्रीतम मला घ्यायला इकडे येत आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही छोटासा एक सरप्राईज प्लॅन करतोय. त्यांना काही माहीत नाहीये, कारण की त्यांचा आज बर्थडे आहे म्हणून. तर ते आता येतीलच. पहिले मी जाते आणि प्रीतम साध्या ड्रेसमध्ये असतील, त्यामुळे मला असं विचार पडला की त्यांना आज बर्थडेचं एक Gift देऊ, ते म्हणजे ड्रेस.
हम्म.
तर आता आम्ही ड्रेस घेतो, केक घेऊन येतो आणि इथे सेलि म्हणजे इथे सरप्राईज देतो त्यांना.
येस.
आणि आमच्या कोकोला सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे तो खूप इरिटेट झालाय. तर त्याला ड्रेस आणलेला, कोमल मावशीनी बॉबी काकांनी त्याला ड्रेस घेतले चार पाच, त्यापैकी हा एक ड्रेस त्याला वेअर केलाय आणि कॅप सुद्धा. कसं वाटतं एकदा कमेंट्स करून सांगा.
सँडो सँडो आणि
हा,
तो स्वतःचे कपडे सोडून त्याचेच कपडे बघ, तुमचे कपडे बघतोय.
शॉर्ट पॅन्ट.
ए कॅमेऱ्यात सांग, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ, लवकर बघ.
कुकू ए कुकडे कुकडे, अ माझी बाई ग
कोको
सर्दी झाली म्हणून चेहरा गळून गेलाय पूर्ण त्याचा, म्हणजे विकनेस आलाय त्याला खूप जास्त.
कोगा.
आणि आता आम्ही निघतो, कारण त्याला झोप पण आली कदाचित, पण तो झोपत नाही, त्याला इरिटेट झालाय त्याला खूप जास्त.
तो इरिटेट झाला जाम सर्दीमुळे.
पण बाहेर जायचं म्हटलं तर तो खूप त्याला इंटरेस्ट असतो आणि उत्साह निर्माण होतो त्याच्यामध्ये खूप जास्त. तर चला आता पटापट जाऊ, कारण की रात्र होईल आणि मग व्हिडिओ पण आपला बरोबर येणार नाही. मला बाहेर जायचं आणि पिल्लू झोपून गेलं, त्यामुळे बाबा आणि कोमल गेलेत बाहेर. त्यांचं एक काम होतं, ते बोलले तोपर्यंत मी ते काम करून घेतो आणि हा उठला की लगेच बोलला मग मी खाली येतो. आणि प्रीतम जवळजवळ पोहोचलेत, त्यांना अजून एक तास लागणार आहे. तर एक तासामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे माझ्या मते, नाहीतर सरप्राईज सगळा फ्लॉप. तीन चार दिवसापासून मी इकडेच आहे. सो कोकोला मी सांगितले, को प्रीतमनी जाताना कोकोला असं बाय बाय केलेलं, तर तो सारखा खिडकीमध्येच बघतोय. तुम्हाला आता मी विंडो मध्ये दाखवते, तो काय बघतो माहित नाही. आता त्यांनी सांगितलेलं ते बघतोय की तो खाली मुलांना बघतोय की लाईट्स बघतोय, पण कंटिन्यू तो विंडो मध्येच आहे. मी त्याचे पूर्ण क्लिप घेतल्या आहेत, तुम्हाला मी ती ऍड करते पुढे, नक्की बघा.
ही अशी खिडकीच सोडत नाही. रात्रीचे किती वाजले? अडीच वाजले तरी पण या खिडकीतच बसलेलं आहे. काय रे काम तुझं खिडकीमध्ये एवढं? कोण दिसतं तिकडनं तुला? आ <laughs> कोण दिसतं सांग लवकर. डोल्या झालं का बाबा बघून? चल झोपायला, तीन वाजले आता. कोकोची झाली मस्त झोप. आता आम्ही जातो, मी खाली जाते आणि कोमल ते येत आहेत. सो आता आम्ही निघतो. आता आम्ही दोघं बसलोय बॉबिन त्यांची वाट बघत. ते लोक गेले आहेत एका कामानिमित्त आणि मी ते वेट करते. ते बोलले दोन मिनिटात पोहोचतो आम्ही, खाली उतरा तुम्ही. आणि मी ते बसले, आता येतीलच, आले वाटतं. ते आहे कोमल. चला आता आपण गाडीवर बसूयात. चला आम्ही आलो आता शॉपिंग करायला. चलो तेच करणार आहे.
शपथ सांगतो, हा शर्ट जाम भारी वाटत, जाम भारी वाटत माझा.
हा शर्ट भारी वाटन. शर्ट आणि पॅन्ट,
ऐका,
त्यांच्याकडे नाही आहे ना?
पॅन्ट
आणि
त्यांच्याकडे नाही ना?
हा कलर नाही,
ही पॅन्ट
हा, मग हा कलर छान वाटेल.
आणि ही पॅन्ट ही बघ, जाम भारी वाटत, शपथ सांगतो.
म्हणजे ते फॉर्मल नाही ना ते फॉर्मल आहे.
ऑफिस वेअर आहे. ऑफिस वेअर म्हणजे एकदम डिसेंट आहे,
ऑफिस वेअर आहे, म्हणजे त्यांना ऑफिसमध्ये पण काम येईल.
हम्म चालेल.
फंकी नाही, डिसेंट आहे.
पंकी नाही आहे. हा,
मला जाम
काय करा तुला फंकी घेऊया, काय वाटत?
पंकी घ्यायचं की काय घ्यायचं?
फंकी घेऊया.
मग हा नको ना?
मला हे मस्त वाटलं.
त्यांच्याकडं हे खूप आहेत फॉर्मल.
फॉर्मल्स.
फॉर्मल नाही हा शर्ट, हा जीन्सवर पण जाईल.
मग
अरे तिला टी शर्ट वगैरे टाईपचं पाहिजे.
मग इकडे या बघा, हे बघा, इथे इथे
हा
हा, हे छान आहे.
हा.
मस्त आहे है ना,
एक नंबर
हम्म.
भारी.
वाटेल त्यांना.
आणि याच्यावरती
आणि याच्या खाली पॅन्ट
माझ्या खाली ब्लॅक, ग्रे किंवा चॉकलेटी जीन्स.
ग्रे पण चालेल आणि ब्राऊन पण चालेल. चॉकलेटी.
हा हा, कारण की ना त्यांच्याकडे ब्लॅक आहे, ब्ल्यू पण आहे, ग्रे पण आहे, तीन आहेत.
हे बघा ना, चॉकलेटी आहे ना,
मग वेगळं.
हा जाम भारी वाटेल.
हा पण मस्त आहे ना.
हा बघा, हा घ्या, एक नंबर
हा हा मस्त आहे ना.
हा.
कपडा बघ,
आणि पॅन्ट ब्लॅक, याच्यावरती पॅन्ट
घेऊ ना आपण याच्यावर. ऐका, माझं म्हणणं काय माहिती आहे का, हा शर्ट मला आवडलाय, Then ह्याच्यावरती ही व्हाईट जीन्स जाम भारी वाटेल.
हम्म. हम्म हम्म.
नको, ते कपडे खूप खराब करतात, मी धुवत बसत नाही एवढं. सफेद नका घेऊ.
म्हणजे यांना धुवा लागेल म्हणून ही व्हाईट नको.
हा.
देख रहे हो दादा, दादा देख रहे हो,
इंडियन वाईब्स थिंग.
खरंच इंडियन.
इंडियन इंडियन वाईफ थी.
हा पण भारी वाटतो ना. असं होतं वाटतं तुमच्याकडे ना?
नाही आहे त्यांच्याकडे पण.
नाही, प्रीतमकडेच आहे हा.
नाही आहे, व्हाईट आहे.
हा नको,
मग घ्यायचं असेल तर हा घ्या, हा खूप भारी आहे, कपडा जाम भारी आहे.
ए, थांबा ना, ए थांबा, पहिले अजून सगळं शि- फिरूया, मग नंतर चॉईस करा.
पहिले फिरूया. चला मग फिरून.
ताई तुम्ही एक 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 चॉईस करून घेताय की जे त्यांच्याकडे नाही आहे ते मी घेते.
जे नाही ते घ्यायचंय, बरोबर ना?
बरोबर बरोबर, म्हणजे ते यूज करू शकतात.
कारण हा, आणि वेगळं पण वाटलं पाहिजे.
बरोबर.
ही पॅन्ट
तू पण आलाय ना पप्पांची शॉपिंग करायला?
हो,
आमच्या कोको पण आल्या पप्पांची शॉपिंग करायला. मला आवडली ही ग्रे जीन्स.
मला पण आवडलं.
मग हिच्यावर शर्ट कुठलं जाईल बघा. हे घ्यायचं यायचं मग.
हे बघा, हेच जाईल.
हो हो
कितीला आहे पॅन्ट? आता हा वाला शर्ट चॉईस केलाय मी. बॉबीला बोलले एकदा ट्राय करा, कसं वाटतं तो बघूयात. आणि गेले ते चॉईस करायला. तसे भरपूर भारी भारी ड्रेस आहेत तिथे. बघू आता कुठला. मी हा इकडे दाखवते. हा बघ ग, अय
हा हा पण मस्त आहे,
छान वाटन.
छान आहे, एकदम भारी वाटेल. त्यांच्याकडे हा कलर नाही ना, जाम भारी वाटेल.
बेबी पिंक कलर आहे है ना?
सिरियसली जाम भारी वाटेल.
आणि कुठल्या पण पॅन्टवर सूट होईल.
कुठल्या पण पॅन्टवर जाईल.
बॉबीला दाखवते तुम्हाला आल्यावर
बबला हा छान आहे.
ना. कसं बसलंय शांत माझं सोनं. माझ्या बाळाला बरं नाहीये, माझ्या सोनपापडीला.
माझी बाय मला नाही वाटत.
छान वाटतंय.
जाम भारी वाटतंय ना?
हा वाला एकदा ट्राय करा ना,
नाही हो, हे नॉर्मल टी शर्ट आहे, घरात घालण्यासारखे आहेत त्या.
भारी वाटतंय.
असं काहीतरी पाहिजे त्यांना.
तिला दाखवा एक मिनिट.
कोमल
इकडे बाब.
इकडे
घेऊ मी?
नाही, तू नाही घ्यायचं.
घ्या तुम्ही,
नाही
दो दोन दोघं घेतो ना आम्ही, भाऊ भाऊ.
घ्या.
नाही घ्यायचं तू.
ही बा पोरगी मला कपडे घेऊन देत नाही.
कारण की ना चार चार कपाट भरले म्हणून नवीन नवीन कपड्यांचे.
आणि ना अजून नवीन कपडे घेतलेत ना, ते अजून घातलेले नाहीये.
बरोबर, मी या गोष्टीला सहमत आहे तुझ्या.
त्याला त्याला घेऊन चार पाच.
हे का मग तू छोटी Size बघू का अजून ह्याच्यावर?
Thank you so much.
त्यांची साईज, ही साईज कुठली?
एक्सेल आहे.
इकडे मी इकडे बघू. जाम भारी दिसतंय, जाम भारी. हाच डन करू. खूप भारी, खूप भारी वाटत.
हा चांगला वाटतो.
बघ ग कोमल, इकडे बघ.
होय,
हा
हा खूप भारी वाटत, जाम भारी दिसतंय,
त्याच्यापेक्षा
आणि ते गोरे आहेत ना, तर अजून उठून दिसेल.
भारी. आणि याच्या खाली पॅन्ट कोणती घ्यायची?
हे ना जात ना.
ही नाही जाते ब्ल्यू, पण शर्ट खूप भारी दिसतोय. त्यांच्याकडे हा कलर नाहीये, पण कलरच नाहीये त्यांच्याकडे.
हा कलर नवीन आहे, हा युनिक कलर आहे.
हा घेताय तुम्ही हे वाला, जाम भारी दिसतंय.
आणि काही लोचा लोचा झाला पण एक्सेल एकच आहे.
काय एकच साईज आहे, मग घ्या तुम्ही.
आणि त्यांना
त्यांना दुसरा कलर घ्या
नको नको, वाढदिवस त्यांचा आहे, पहिला महत्व त्यांना.
मग. जा जाऊ दे ना, हे घेतलंय ना मग काय टेन्शन नाही. तुम्हाला राहू दे, ते आवडलंय ना.
नको, मी नंतर घेईल, मी बाजूलाच राहतो.
नाही नाही, राहू दे राहू दे, काही नाही.
अहो मी बाजूलाच राहतो.
मस्ती झाली,
आवाज येतो एवढा.
लोक बघताय सगळे.
हो हो, तुला लोक मारतील इकडे सगळे. आम्ही पकडणार नाही तुला, आम्ही तुला सोडून निघून जाऊ तुला मारला तर.
<laughs> आय्या पप्पा पप्पा बोल.
मम्मा बोल, मम्मा कोको मम्मा बोल, मम्मा बोल, मम्मा असं रडताना बोलतो बघ तसं बोल. पापा.
सगळा प्लॅन फ्लॉप झालाय कारण की प्रीतम पोहोचलेले आहेत आणि आम्ही अजून शॉपिंगच करतोय. ते पोहोचलेत आणि त्यांचा कॉल आला की मी लिफ्टच्या बाहेर उभे आहे, कुठे आहे तुम्ही म्हणून. आणि आता आम्ही पोहोचतोय, बघू आता. सगळा प्लॅन फ्लॉप झालाय, सगळं सरप्राईज द्यायचं, सगळं प्लॅन फ्लॉप गेलाय. आणि मी पुढे जाते कारण की ते आले म्हणून बॉबी पे करून येत आहेत आता. ते तो आले आहेत. कसा झाला प्रवास?
ना थकायचा प्रवास होतो. प्रवास कसा होता?
थकले ना एकदम?
मग थकून जातो. अरे वा, सोनं लाजतोय लाजतोय.
शेंबूड बघ माझ्या बाळाचं. <laughs>
अरे बापले, अरे बापले.
बर्थडे बॉयने दाढी वगैरे करायची काय काय नाही.
खुश झालाय तो पप्पाला बघून.
बर्थडे
आमचा प्लॅन वेगळा होता ना, प्लॅन पॉपच.
चल चल चल, आपण जाऊ.
सगळं फ्लॉप झाला आमचा प्लॅन.
काय केला प्लॅन तुम्ही फ्लॉप?
आम्ही विषय असं केला होता, तुम्हाला तुमच्या समोर सांगते आता. दे.
हा हा
आमचा आमचा प्लॅन असा होता की प्रीतम येतील आणि आल्यानंतरला आम्ही सगळं सरप्राईज रेडी करून ठेवू, केक वगैरे हे ते सगळ्या गोष्टी, आणि ते फोडायचं काय कधी बॉम्ब फोडू एक.
हा
आणि आमच्या अगोदर येऊन पोहोचले तर सगळा प्लॅन फ्लॉप झाला. आता सगळा प्लॅन यांच्या समोर करावा लागला.
बापरे, म्हणजे मग मी लेट यायचं होतं काय?
लेट नाही, आम्हाला वाटलं तुम्हाला वेळ लागेल, आम्हीच लेट झालो कारण कोको झोपला होता म्हणून.
आम्ही जस्ट गेलेलो. हा, कोकोचं नाक गळते बबले, पुस.
कोकण कोकणला सर्दी झाली.
माझं सोन चला वरती,
Bye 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 bye.
हा जा वरती, आम्ही बॉबीला घेऊन येते.
तू ये बॉबीला घेऊन, आम्ही पुढे जातो. हा
चलो, चावी आहे ना?
चल,
गुरुवार आहे आणि प्रीतम आलेला जेवायला बसले कारण त्यांना जाम भूक लागली.
जाम भूक लागली.
मटकी आणि चपाती
तुमच्या बायकोने स्पेशली तुमच्या वाढदिवसानिमित्त खीर केली.
खीर बनवली, पण ती खीर ना बर्फ झालीये.
बर्फ झाली.
हा,
हा बर्फ झाली, दाखव का.
बर्फ
आण ना इकडे, आण इकडे.
बाहेर काढ.
डायरेक्ट बर्फ असा दगड झालाय.
खाली ठेवली तुम्ही, तो पण ठेवली तुम्ही खाली नाही बघ.
स्पेशल दगड बनवला.
तुम्ही परत का बरं ठेवली त्याच्यात?
मला वाटलं तुम्ही बोलले ना.
हे पण आईस्क्रीम सारखं झालंय बर्फ, आईस्क्रीम सारखं आहे.
बघू दाखव.
आव हे बघ असं, हे बघ असं काढू शकतो.
हे बघा अशी
हे बघ आईस्क्रीम.
आईस्क्रीम खायची का? आईस्क्रीम तुम्हाला खायची का आईस्क्रीम?
आईस्क्रीम खायची का मला?
हे बघा, हे बघा,
तू काय करतो तिकडे घाणेरडा?
आया बर्फ झालो
हे बघा ना.
इकडे
म्हणजे अं, खीर आईस्क्रीम.
हा खीर आईस्क्रीम.
दादा, जरा दाखवा तरी आम्हाला पण कसं वाटतंय. इथे वेटिंग वरच सर्वे.
आम्ही वेटिंगवर आहे.
हा ना, बघू.
दादा, असं मोठे नाही वाटत आहे ना कपडे खरंच?
वाव मस्त आहे.
जाम भारी वाटतंय.
अहो वरती फोल्ड करा ना यार तुम्ही, काय तुम्ही पण.
अरे तसं नाही, म्हणजे ते तर करतोच आहे फोल्ड मी,
हा ना.
ह्याच्या खाली शूज असतात दादा, तर भारी वाटतात.
परंतु असं आहे मोठं ना शूज
हा,
हा, पहिले शूज घाला.
आहे ना मग आता घरात
मग घाला ना, जाम भारी वाटेल शूज वर.
नाही नाही, शूजच घालावं लागेल, नाही तर खाली येते.
हा, मग ते बरोबर शूज मुळे त्याला लुक येतो काय?
हा, हे बॅगी माझी पण अशीच आहे काय लोमते.
बॅगी खालीच येते, पॅन्टचं नाही बोलत, शर्ट जास्त मोठं नाही वाटत ना.
नाही नाही
नाही नाही, एकदा ते पण घाला.
नाही तर ते ऐका, लार्ज साईज पाहिजे तर आपण चेंज करू.
नाही नाही, परफेक्ट आहे.
आता दादा हे कॉटन आहे, धुतल्यावर आकर्षित होणार ते,
आकाश
आखडून जाणार.
आकर्षित होणार तुमच्याकडे ते, पोटाला तुमच्या आकर्षित होणार, बरोबर नाही?
आकुंचन पावणार.
हा, चांगलं दिसतं हे घातलं ना आपलं शूज घातले का जाम भारी.
जाम भारी वाटतंय मला तर, जाम आवडलं.
हा, ब्लॅक शूज आहे ना माझ्याकडे.
डेअरी बिलकुल वाटत नाही,
पण तुम्हाला एक सांगू,
डेअरी बिलकुल नाहीच आहे मला, तुलाच
बिलकुल नाही वाटत.
ऐका आता, आता हा शर्ट काढा आणि तो दुसरा शर्ट घालून दाखवा.
वाटते.
अरे देवाने नका फिरायला.
मी काय बोलतो, ड्रेसिंग छान वाटते.
जाम भारी वाटते.
हे नवीनचे नवीन शूज आहेत, मी वेअर पण नाही केले तर एकदा पण बघू शकता.
<laughs> नवीनच
ऐका, मी मी हे वेअर करतो पण मला नाही वाटत याच्या, ऐक ना,
तर हे आमच्याकडनं वाढदिवसाचा Gift,
<laughs>
याच्यावरती सूट होईल का पण स्पोर्ट शूज?
एक नंबर वाटेल. एकदा घालून हे स्पोर्ट्स शूज
घालून बघा.
स्पोर्ट
वाटतंय.
नाही, सेम आहे दोन्ही ना, कलर वेगळा.
सेम आहे रे,
अहो स्पोर्ट्स शूज आहे, स्पोर्ट्स शूज कोण बोललोय स्पोर्ट्स शूज आहे?
मग हे कोणते पाहू दे.
ते असे ह्याच्यावरच घालतात ते, स्पोर्ट्स वाले थोडी येते.
स्पोर्ट्स वाले थोडे ते.
स्पोर्ट्स वाले दाखवू
हा दाखव, स्पोर्ट्स वाले दाखव, दाखव, पाहू द्या, पाहू द्या मला जरा. आणि चल चल चल, ते मग हे कोणते?
थांबा, माझे माझेवाले दाखवू मी कोणते घालतो.
कारण नाही, कारण माझ्याकडे ना हे काय बोलतात बॅगीवाले बॅगी
हो का भाऊजी, ते वाला घाला, हे नाही.
घ्या ना.
तिथं नाही आत, बाय बाय, आम्ही जातो पुढे.
फायनली प्रीतमची ड्रेसिंग बघू शकता कशी वाटते. भारी भारी मस्त वाटत.
खूप छान आहे, मला पण आवडलं.
फक्त डेरी कमी असते ना, अजून भारी वाटलं असतं ना.
किती
नाही दिसत आहे,
अहो ढेरी माझी पण आहे.
वेळा डेरी डेरी काढती बाई, पूर्ण ब्लॉग मध्ये डेरीच करती.
नाही याच्यावर नाही दिसत आहे. ज्यांना माहित नाही ते लोक नोटीस करतील डेअरी आहे का.
खरंय खरं. नाही नाही डेरी नाही, हे कट करा.
कट करा.
माझ्या माझ्या सुखी डेरीला तुझीच नजर लागणार.
सुट्ट डेरीला.
सुट्ट्या डेरीला नाही, सुखी डेरी,
अच्छा, सुकी डेरी. माझं कोकोचं तोंड गळून गेलंय सर्दीने.
आनंदी डेरी.
मी आता बीच वरती.
खूप मस्त ठिकाणी घेऊन आलाय बॉबी आम्हाला. अं,
थंडी वाजते रे.
मी काय बोलतो, इथे मस्तपैकी बीच आहे, दिस
विरारला ना आम्ही.
ना राजोडीला
दिस आम्हाला दिसतंय ते ऍक्च्युली,
हा, जो आता दिसणार नाही,
दिसत असेल नाही.
नाही दिसत आहे तो.
आणि मस्त थंड
मागे आहे पाणी थोडं.
संध्याकाळच्या वेळेस जाम भारी.
थंड वातावरण. मी पहिल्यांदा इथे घेऊन आलोय. आम्ही आता आलेलो आहोत राजोडीला. कसं वाटलं?
खूप भारी वाटतंय.
पहिल्यांदा आलाय, खूप भारी आहे.
डायरेक्ट असं वाटतं गोव्याला आलोय, म्हणजे सेम गोव्याचं पूर्ण असं बीच वरती सगळे लाइटिंग मध्ये आहे आणि फर्स्ट
गोव्याचा फील येतोय. मस्त आहे.
पूर्ण बाजूला बीच वगैरे आहे, मस्त गाडी वगैरे लावून फुल एन्जॉय.
फ्लोअरला आहे.
आणि आता आम्ही इथे मस्त पैकी बसून केक कापणार आहे.
खूप छान आहे खरंच.
आणि आज चीज केक आणलाय काय? चीज केक ना?
हा, फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम खाणार आहे.
त्यांची ड्रेसिंग ते हातातलं काढा,
द्या इकडे माझ्याकडे.
फुल ड्रेसिंग बघू शकता.
हा, मग मी पुढे येतो असं, म्हणजे कसं आहे,
ओ क्या बात है.
इकडून वॉक करते ना तिकडून तसं.
वॉक करत येतो. अरे थांब, निघालं.
<laughs> हा
हा ना, बर्थडे बॉय आहे ना, मग चालत आहे काय? गॉगल देऊ का?
या रेडी का?
या हा या.
येऊ का?
जिंदगी के रास्ते में नई बातें बनी।
चला आता पहिला केक असेल ना हा?
पहिल्यांदी हा अ, दिवसातला पहिला केक.
पहिला केक.
माझी बायको इकडे होती, तुम्ही होते इकडे, त्याच्यामुळे मग कापणार कोण होतं?
ते ठेवा ना, ते कशाला एवढे टेबल आहेत खाली.
वन टू थ्री ता नाक पुसायचं बंद, पुसून देत नाही.
काय चाललंय याचं?
सर्दी झाली ना त्याला.
One two three
चला बर्थडे बॉय, तुम्ही अं, जरा तुमच्या हॉट सीटवर बसा
चला कुठे बसू सांगा मला.
पटकन केक मला लय भूक लागली.
या साईडला.
केक खायची इच्छा झाली, चीज केक आहे म्हणून.
चला लगेच लगेच इथंच बसतोय काय?
हा बसा.
one two
घ्या ना इकडून मस्त उजेड पण येईल. माझ्या पूर्ण दि- आजचा बर्थडे पहिला एकटा गेला असा सगळ्यात, म्हणजे चार वर्षाचे चार बर्थडे सांगतो मी कसे होते.
समोर या ना असे.
पहिले पहिला बर्थडे जो होता चार वर्षापूर्वी, तेव्हा सगळी फॅमिली होती. त्याच्यानंतर short झाली फॅमिली, mummy ते होते आणि आपण होतो दमनला.
mamma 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 papa papa.
हा.
त्याच्यानंतर मागच्या वर्षी शॉर्ट झाली, फक्त प्रिया आणि मी अलिबागला होतो आणि यावेळेस मी एकटा नाशिकला होतो.
येस.
I hope की अं, दादांना हा केक आवडेल आणि तुम्हाला पण.
Oh my God, what is this?
Wow,
Me first time खाणार आहे, फर्स्ट टाइम.
तुम्ही फर्स्ट टाइम खाणार पण तुम्हाला आवडेल, कारण की मी
हो, पाहतो पण फर्स्ट टाइम आहे आता.
पटकन कापा.
मी पटकन ना कुठलेच केक खात नाही. हा मला आवडलेला डच पण जास्त आवडतो माझ्या.
हे असं वर काढायचं ना पहिले?
ते भूक लागली आहे.
काढतोय मी.
हा काढ.
असा स्प्रेड होईल का तो?
तसं नाही काढायचं, तसं नाही काढायचं, हे
नाही नाही
तू कधी पाहिला हा केक?
असं वरती उ- करा.
नाही नाही थांबा जरा हो.
सिस्टीम है, सिस्टम सिस्टम में चलने का.
सिस्टम आहे, सिस्टम.
तू पहली बार देख रही है ना, पहली बार ही देख, मैं भी देख रहा है.
असं डायरेक्ट काढलं तर घाण होईल ती.
आमच्या बोईसरला असं काय भेटत नाही.
हा का?
आमचं बोईसर गरिबांचं बोईसर आहे.
काय मी म्हणजे कधी खाल्लं नाही. आपण कसं चॉकलेट आणतो ते डस्ट ट्रफल आणि
ऍक्च्युली तिकडे पण असेल मे बी, पण कोण ऑर्डर नाही करत असं.
हे बघा हो, हे बघा, हा बघा, असं काढतात हे, असं काढतात.
हम्म.
हे हे वाया हे वाया नाही घालवायचं आहे हा.
नंतर चाटायचं, नंतर चाटायचं.
हे चाटायचं
हे कॅमेरा ऑफ कॅमेरा मी चाटणार आहे हे.
चाटून खायचं.
चाटणार
ही खरी गोष्ट आहे, जपून ठेवते.
ऑफ कॅमेरा मी तुम्हाला दाखवेल मग.
चलो
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear जीजू, happy
अरे
Happy birthday to you.
birthday to you. तुम्ही भरवा ताई.
मीच भरवते ते, मला भरवते पहिले.
हा मग
नाही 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 नाही
नाही, तुमचा birthday,
ऐका,
वाढदिवस तुमचा आहे,
your birthday.
वाढदिवस माझा आहे पण माझा जीव पहिले इथं आहे असं. हा थांब,
Oh my goodness, God bless you.
गुपचूप घ्यायचं पहिलं तर पुचूक पुचूक करत राहते. आता
आज तुम्ही खा.
तुम्ही भरवा.
तू खाऊ घाल, धर
जाम भारी केक आहे,
हा
मेल्टेड.
धर धर धर.
I hope आवडला असेल खरंच.
जाम भारी, सिरियस
हम्म
चांगलं आहे ना?
आमच्या कोकोला पण आवडला.
डायरेक्ट ऑसम.
घ्या आता मला भरू द्या.
हम्म थांब
जाम भारी खरंच.
मी दिला.
मग एक घास खाऊ का आधी?
अय्या,
थांब ग, मला सगळ्यांना
काय काय बोलले?
एक घास खाऊ दे मग बरं तुमचा व्हिडिओ घेते.
खाऊ घालू दे ना. अगं मला सगळ्यांना खाऊ घालू दे ना पहिले.
नाही मला खाऊ दे ना आधी, मला जाम आवडलं सिरियसली.
बा
आधी भूक लागली खूप.
खावा खावा, असं काय विषय नाही.
कोमल, तू पूर्ण खाणार आहे का?
खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या ना, खाऊन घ्या
नाही नाही,
मग तुझंच बॉबीला देतो.
ना.
बॉबीला तुम्ही पहिले घ्या.
थांब थांब, करू दे.
तू नाही नाही,
हम्म.
हम्म.
थांबा.
मी पण खाऊ घाला मला, पण माझ्याकडून पण घ्या. हे भारी, खरंच भारी.
वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
Thank you so much.
तुम्ही अं, उदंड आयुष्य लाभो तुम्हाला. मी एवढा मोठा नाही की मी
हम्म.
खूप सक्सेस व्हा.
आशीर्वाद देईन, पण अं, नेहमी सक्सेस व्हा आणि खूप पुढे जा.
<laughs>
हे घ्या, तुम्हाला पण सेम विशेष. तुम्ही पण मस्त सक्सेस व्हा.
भारी ना, जाम भारी.
जाम भारी आहे.
याच्यामध्ये केक लवर फक्त आम्ही दोघेच आहे. ह्या दोघांना काय केक जास्त आवडत नाही, हिला आणि अं,
नाही, मला पण नाही आवडत केक.
तुम्हाला नाही आवडला?
प्रीतमला
नाही नाही, हा आवडला, म्हणजे असं केक नाही आवडत जास्त खायला.
जास्त नाही काय, एकदम आपल्यासारखं नाही असं.
तो ठीक आहे, आता आम्ही थोडासा केक वगैरे एन्जॉय करतो, then परत भेटू.
हा, थोड्या वेळाने.
हम्म. आज गुरुवार आहे, त्यामुळे आम्हाला काय व्हेजच खायचंय.
येस.
व्हेजच खाता पिताना भेटू आता.
सो हा, खाते पिते भेटू.
आणि आम्ही बारा नंतर पण खात नाही व्हेज, नॉन व्हेज.
हे बघा, हे असं करायचं.
नाही नाही, उद्याच डायरेक्ट आता.
हो, हे बघा, हे असं करायचं.
नाही नाही, चिटिंग आहे, चाटणार होता आता तुम्ही.
हा, जाम भारी आहे.
ही टेक्निक छान वाटली मला.
हा,
मला वाटलं
सभ्य सभ्य
नाही, ऍक्च्युली ऍक्च्युली कॅमेरा चालू आहे ना, तर थोडा प्रोफेशनलपणा दाखवायला लागतो.
चाटणार आहे त्याला घाबरत.
दाखवावा लागतो.
सभ्य वाटावं लागतं.
सभ्य वाटायला.
चला, केक वाया नाही गेला आपला. काय
चला,
चिल चिल्ली
दोनच सांगितले पण
हे बघा, हे
सोबत.
मग खाऊ ना तू.
पनीर चिल्ली आली आणि हे मशरूम चटपटा नवीन आयटम आहे, जाम भारी आहे पण.
तोंडाला नको लावू.
इतकं भारी ना, म्हणजे असं.
मशरूम जाम भारी आहेत, मला जाम आवडलं.